आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. आमदार Pravin Pote यांनी राजीनामा दिलेला आहे. भाजपा शहराध्यक्ष पदाचा त्यांनी राजीनामा दिलाय. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना पराभवाचा धक्का बसला, त्यानंतर आता भाजपा शहराध्यक्ष पदाचा राजीनामा आमदार Pravin Pote यांनी दिलेला आहे आणि या पराभवाची जबाबदारी स्वीकारली आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात महायुतीला हवं तसं यश मिळवता आलं नाही. अमरावतीमध्ये भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव झाला आणि या पराभवाची जबाबदारी घेत आमदार Pravin Pote यांनी शहराध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. लोकसभा निवडणुका 2024 मध्ये महायुतीला फारसं यश राज्यामध्ये मिळालं नाही. केवळ 17 जागा महायुतीच्या निवडून आल्या. गेल्या वेळेस म्हणजे 2019ला जवळपास 41 जागांवर महायुतीचा विजय झाला होता. मात्र त्याच्या अगदी वेगळी परिस्थिती यावेळेस बघायला मिळाली. अमरावतीमध्ये भाजपाच्या उमेदवार, भाजपामध्ये प्रवेश केलेल्या उमेदवार नवनीत राणा यांना पराभवाचा मोठा धक्का बसलेला आहे. 2019 मध्ये त्या तिथे अपक्ष निवडून आल्या होत्या. मात्र यावेळेस त्यांना भाजपाने त्यांच्या पक्षात घेत भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केला, त्यांना उमेदवारी दिली. मात्र नवनीत राणा यांना पराभवाचा मोठा धक्का आता सहन करावा लागलेला आहे आणि या पराभवाची जबाबदारी घेत आमदार Pravin Pote यांनी राजीनामा दिलेला आहे शहराध्यक्ष पदाचा. आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आपण असमर्थ ठरलो आणि त्यामुळे अशा पद्धतीने राजीनामा देत Pravin Pote यांनी ही जबाबदारी स्वीकारली आहे.